नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की तुळजा सूर्याला सांगत असते की किती छान रमून गेल्या होत्या ना सगळ्या मुली फोनमध्ये. सूर्या म्हणतो हो, हे सगळं तुझ्यामुळे झालं. सूर्या आपल्या हाताची लागलेली पट्टी काढत असतो तेव्हा तुळजा म्हणते की अरे हे काय करतोय? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं विसरलीस का, तूच तर मला सांगितलं होतंस ना त्याची पट्टी काढून मलम लावून ते रोजच्या रोज बदलायला हवं, त्यासाठीच करतोय हे सगळं. तेव्हा तुळजा म्हणते की अरे मग तुला एकट्याला जमणार नाही, थांब मी तुझी पट्टी चेंज करते. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही तुळजा, तू आधीच माझ्यासाठी लय केलंस, अजून काही करू नकोस. तेव्हा तुळजा म्हणते की हे काय बोलतोयस तू, मी एक डॉक्टर आहे आणि पेशंटची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. ती उठते आणि सूर्याजवळ जाऊन त्याची पट्टी बदलायला लागते. तेव्हा तुळजा म्हणते की हे बघ, तू मला सारखं सारखं असं बोलून लाजावू नकोस, नाहीतर मला राग येईल. तू सारखे सारखे असं आभार नको मानत जाऊस माझे. सूर्या शांतपणे बसलेला असतो. ती पट्टी बदलते. दार वाजतं म्हणून ती बाहेर येते तर सूर्याचे वडील सूर्या सूर्या म्हणून ओरडत असतात. तुळजा दार उघडते. जसे तिचे वडील सूर्याला बघतात तसे ते आपला कॉलर तोंडाला लावतात आणि वर निघून जातात. तुळजा त्यांनी खूप ड्रिंक केलेली आहे हे तिला समजतं. सगळ्या बहिणी आणि सूर्या तेव्हा तिथेच येतो. सूर्या म्हणतो की काय झालं? तेव्हा तुळजा म्हणते की तात्या होते, त्यांनी खूप दारू पिली होती. तेव्हा बहिणी म्हणतात की अगं हे काही नवं नाही आहे, हे रोजचंच आहे. तेव्हा तुळजा म्हणते की मग तुम्ही काही करत का नाही आहात? त्यावर त्याच्या बहिणी म्हणतात की अगं खूप केलं, आता करायचं सोडून दिलं. आधी तर सूर्या त्यांना हुडकून आणायचा आणि मग घरी बसवायचा, जेवायला घालायचा, आंघोळ घालायचा आणि मग झोपवायचा. सूर्यादादाचा खूप याच्यामागे प्रयत्न केले पण तात्यांची दारू नाही सुटली. सगळं आई गेल्यापासून त्यांनी दारू जवळ केली आणि तेव्हापासून ते दूर करणं त्यांच्यासाठी सुद्धा कठीण जात आहे. सूर्या म्हणतो की असू दे. तेव्हा भागी म्हणते की बरं मी जेवायला वाढून आणते, मग दादा जेवायला नेईल. सूर्या म्हणतो की हो भागे जेवायला आण. तेव्हा तुळजा म्हणते की मी जेवायला नेते असताना, तू जेवायला फक्त वाढून आण. भागी आत जाते, जेवण वाढून बाहेर येते. तुळजा ताट घेते आणि तात्यांच्या खोलीत जाते. तेव्हा तात्यांच्या खोलीत गेल्यानंतर ती म्हणते की तात्या मी जेवण आणलं आहे तुमच्यासाठी. तेव्हा तात्या म्हणतात की आज मी तुझ्यासमोर दारू पिऊन आलो, घरातल्या लक्ष्मीसमोर दारू पिऊन आलो, मला मी कुठल्या तोंडाने तुला तोंड दाखवू कळत नाही. ती तात्या हात जोडतात आणि तिचे पाय पकडायला लागतात आणि म्हणतात की माफ कर पोरी, मी तुझे पाय पकडतो. तुळजा म्हणते की अहो हे काय करताय तुम्ही, मी तुमच्या मुलींच्या वयाची आहे, मी तुमच्या इतकी मोठी नाही आहे, तुम्ही माझे पाय नका पकडू आणि जर तुम्हाला माझ्यासाठी काही करायचंच असेल तर तुम्ही दारू सोडा. तेव्हा तात्या म्हणतात की अगं दारू काय मला मी हौस म्हणून पित नाही, पण मला कळत नाही मी कधी दारूच्या नशेने निघून गे जातो त्या ठिकाणी. तुळजा म्हणते की अहो प्रयत्न केलं तर सगळं होतं.
तुम्ही सांगा मला, तुम्ही मुलांचे बाप आहात, तुम्ही त्यांचा आधार आहात, तुम्ही जर असं वागला आणि त्यांचा बापाचं छप्पर कायमचं निघून गेलं तर कसं होईल? तेव्हा सूर्याचे वडील म्हणतात की अगं सूर्याच त्यांचा बाप आहे, अगं एवढंच काय, सूर्या माझासुद्धा बाप आहे, त्यानं खूप केलं आहे गं. तेव्हा तुळजा म्हणते की नाही, तुम्ही चुकताय, तुम्ही पडता घेऊन येतो सूर्या, तुमची काळजी घेतो, कारण त्याला माहीत आहे की आपला बाप आपल्याच मागे कायम आहे, कारण त्याला बापाशिवाय सुद्धा कोणीच नाही. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला तुमची मुलं हवी आहेत का तुमची दारू हवी आहे? तेव्हा ते म्हणतात की मी नक्की प्रयत्न करेन, तुझ्यासाठी तरी मी प्रयत्न करेनच. तेव्हा तुळजा म्हणते की बरं ठीक आहे. ती त्यांना छान प्रकारे समजवते आणि ताट घेते आणि ताटातला पहिला घास ती भरवते आणि बाहेर येते. तेव्हा बहिणी म्हणतात की किती भारी समजवलंस गं तू त्यांना. सगळ्या बहिणी त्यांच्याकडे बघतच राहतात. तुळजा डोळ्यानेच सगळं ठीक आहे, काळजी करू नको असं सूर्याला सांगते आणि तिथून निघून जाते. बहिणींना इतकं छान वाटतं, त्या बोलतात की आमचा फक्त दादाच लाखात एक नाही तर वहिनीसुद्धा लाखात एक आहे. तेव्हा बहिणी म्हणतात की आता आपल्या दात्यांची लादरू नक्की सुटेल. तेव्हा सूर्य म्हणतो की मला असं नाही वाटत. अगं ते काय हाऊस म्हणून पित नाही, ते कसं आहे आता आपण सांगतो दुखण्यासारखं. आता तू सांग, दुखायला लागलं तर आपण दुखतंय म्हणून गं बसतो का, डॉक्टरांकडे जातोच ना. तसंच त्यांचं दुःख आहे गं, त्यांना दुःख संपवायला तिकडे जावंच लागते. जाऊ दे, काही झालं तरी तात्यांची दारू काही सुटणार नाही आणि हे आपल्यासाठी काही नवीन नाही. बहिणी दादाकडे बघत बसतात. सूर्या तिथून निघून जातो. सकाळ सकाळी रंभाच्या घरी पाहण्याचा कार्यक्रम असतो. तेव्हा सत्यजित म्हणतो की काय दादा, माझं लग्न माझं लग्न भर मांडवात मोडलं, माझं लग्न करायचं सोडून तू त्या येड्याचं लग्न करतोय. तेव्हा तो म्हणतो की यार त्या येड्याचं लग्न एकदा लावू दे, म्हणजे त्याच्या नावावर सगळी प्रॉपर्टी होईल आणि त्याच्या नावावर प्रॉपर्टी झाली की आपण आपल्या नावावर प्रॉपर्टी करू. असं म्हटल्यानंतर तेवढ्यात मध्यस्थी तिथे पोरगी आणि त्यांचे आईवडील घेऊन येतो. ते सगळे बसतात. रंभेचं नेहमीप्रमाणे चालू होतं. पोरीला उठायला लावा, चालायला लावा, हे सगळं झाल्यानंतर बसवतात. तेव्हा तिच्या आईवडील म्हणतात बरं ते सगळं खरं, पण मुलगा कुठे आहे? तेव्हा ती सांगते की जा मुलाला घेऊन या. मुलगा घेऊन येतात, बाहेर येतात, तो शांत बसतो. तेव्हा ते म्हणतात की आता लग्नाची पुढची बोलणी करायची का? तेव्हा तो मुलगा उठतो आणि म्हणतो की माझं लग्न माझं लग्न असं तो वेड्याच्यात म्हणत असतो. तेव्हा ती मुलगी म्हणते हाय आई, असला पोरगा बघितलायस तू माझ्यासाठी, अगं हा तर बावळट आहे. तेव्हा असं सगळ्यांना खूप राग आलेले असतात, पण ते खूप कंट्रोल करतात. तेव्हा आई म्हणते की हो, या येड्याला पोरगी देण्यापेक्षा मी माझी पोरगी विहिरीत ढकलून देईल, पण इथं लग्न करणार नाही. चला, मध्यस्थीला सुद्धा पश्चाताप होतो. सगळेजण उठून निघून जातात. तेव्हा त्याचा मोठा मुलगा म्हणतो की आपल्याला आता बाहेरचीच मुलगी बघावी लागणार आहे. गावातली मुलगी बघितली तर आधीच आपल्या नावानं सगळ्यांना ह्यांची इज्जत काढत असते आणि आपल्या घरातलं बाहेर कळायला वेळ लागणार नाही, सगळ्या प्रॉपर्टीला मुकावं लागेल.
तेव्हा आरंभा म्हणते की हो, काही करून त्या येड्याचं पहिला लग्न लावलं पाहिजे असा सगळा विचार करत असतात. इकडे त्या दोघीसुद्धा तुळजाच्या आई मंदिरात जाण्याची तयारी करत असतात. ते जशा बाहेर येतात तसे डॅडी त्यांना अडवतात आणि म्हणतात की ऐ जोड कुठं जा म्हणलं की लगेच तोंडवर करून कसं जाता. तेव्हा ते म्हणतात की अहो मंदिरातच चाललो आहे. तेव्हा ते पुढे येतात आणि ताट उघडून बघतात तर त्यात मंदिराचंच सामान असतं. ते म्हणतात की कसं आहे ना, तुमच्या दोघींवर देवाची लई कृपा आहे, पण मला असं वाटतं छत्रीची छत्रीवर सुद्धा देवाची कृपा असावी, छत्री तू यांच्यासोबत जा. हे ऐकल्यानंतर त्यांच्या आया बायका म्हणतात की शत्रू आम्ही खरंच मंदिरात चाललो आहे, आता लपू नाही जाणार सूर्याला भेटायला सूर्याच्या घरी. तेव्हा डॅडी म्हणतात की अहो तशी तुमची हिंमत पण नाही होणार, पण तो सूर्याच आला त्या मंदिरात तर तसंही त्याचं सगळ्या मंदिरात सारखं फिरणं होत असतं आणि जर तो परत तुमच्या पुढे आला तर तुमच्या मायेचा पाजर फुटणार नाही कशावरून. तेव्हा त्यांनासुद्धा जरा शॉक बसतो की यांना कसं कळालं. त्या डॅडींना संशय आलेला असतो पण ते दाखवत नाहीत. तेव्हा छत्री म्हणतो की छत्री आज तू जा रे यांच्यासोबत, म्हणून ते छत्रीला त्यांच्यासोबत पाठवायला लागतात. आता पुढं काय होतं हे पाहणं पण तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.